नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. 11 राज्यांमध्ये 93 जागांसाठी मतदान संपन्न. 5 वाजेपर्यंत 63.77% मतदान. महाराष्ट्रात सर्वात कमी 53.40% मतदान. काँग्रेस नेते दहशतवादी कसाबची बाजू मांडत आहेत. वडेट्टीवारांच्या 26/11 विषयीच्या वक्तव्यावरून नरेंद्र मोदींनी काँग्रेसला घेरले. जिल्ह्याचे नामकरण, शेतकऱ्यांना पाणी आणि दिवसा वीज. नगर जिल्ह्यात नरेंद्र मोदींसमोर देवेंद्र फडणवीसांकडून आश्वासनांच्या फैरी. शरद पवार लेकीसाठी बनले बारामतीचे मतदार. मुंबईच्या मतदार यादीतून नाव वगळले. सुप्रिया सुळे यांच्यासाठी एक एक मत महत्वाचे. दोन उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी. हातकणंगले मतदारसंघातील प्रकार. महायुती आणि महाआघाडीचे कार्यकर्ते भिडले. मतदान करून सुप्रिया सुळे थेट अजितदादांच्या घरी. बारामतीमध्ये मोठा राजकीय ट्विस्ट. दादा नव्हे, फक्त काकींची भेट घेतल्याचा दावा. अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकमेकांचे शत्रू नाहीत, देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याने चर्चा. सुप्रिया सुळेंची भावनिक रणनीती. मतदान केंद्रावरील रांगेत वृद्धाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. कोल्हापूर शहरातील घटना. आणि विजय वडेट्टीवाराविरुद्ध भाजपची निवडणूक आयोगाकडे तक्रार. हेमंत करकरेंवरील विधानावरून बीजेपी आक्रमक, गुन्हा दाखल करण्याची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ आज दिनांक 7 मे रोजी अंबाजोगाई येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय मंत्री तथा रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांचीही उपस्थिती होती. यावेळी समोर बसलेल्या जनसमुदायाला संबोधित करताना आठवले म्हणाले की काँग्रेसचे लोक संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा प्रकारच्या थापा मारून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. या देशामध्ये नरेंद्र मोदी हेच खरे संविधानाचे रक्षण करते असून त्यांनीच शाळा आणि कॉलेजमध्ये संविधान दिन साजरा करण्यास सुरुवात केली. संविधानाला कोणीही हात लावू शकत नाही. जर कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न केला तर मी त्याच्या पाठीत लात मारील. तरी बीड जिल्ह्यातील मतदारांनी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या भूलथापांना बळी न पडता महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या कमळ या चिन्हावर भरघोस मतदान करून त्यांनाच विजयी करा असे आवाहन आठवले यांनी यावेळी केले.
आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगतो, माझ्या बौद्ध समाजाला, दलित समाजाला सांगतो, या देशाचं संविधान कोणीच बदलणार नाही. जर कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या पाठीमध्ये मी लात घातल्याशिवाय राहणार नाही.
या देशाचं संविधान ज्या लोकांनी बदललं तेच म्हणतायत की मोदीजी संविधान बदलणार आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानासाठी फार मोठे कष्ट घेतले. 26 नोव्हेंबर हा दिवस नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये संविधान दिवस म्हणून पाळण्याचा आदेश दिला आणि साऱ्या शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, ऑफिसेसमध्ये 26 नोव्हेंबर हा दिवस साजरा केला जातो. हे काँग्रेसला कधी आठवलं नाही.
राष्ट्रमाता जिजाऊंचे माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्याचे खासदार आणि शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार प्रतापराव जाधव भाजपा महायुतीच्या बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारासाठी काल बीडमध्ये आले आहेत. पंकजाताईंच्या एका सभेमुळे माझ्यासारखे अनेक नेते निवडून येतात अशा शब्दात पंकजाताईंचे नेतृत्व बीड जिल्ह्यासाठी किती महत्त्वाचे आहे हे अधोरेखित केले. पंकजाताई मुंडे यांच्या राज्यभरातील जनसंपर्कामुळे त्यांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग एका शब्दावर विश्वास ठेवतो आणि त्या म्हणतील त्या उमेदवार निवडून देतो, हा आमचा अनुभव आहे. माझ्यासारखे अनेक जण पंकजाताई मुंडे यांच्या सक्षम नेतृत्वामुळे लोकसभा निवडणूक असो की विधानसभा या निवडणुकीत विजयी होतात. आज त्यांच्यासाठी आम्ही प्रचारात उतरलो आहोत. त्या विक्रमी मताधिक्याने विजयी तर होणारच आहेत, परंतु त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण एकजुटीने उभे राहावे. जिल्ह्यासाठी त्यांच्या नेतृत्वाची आवश्यकता असल्याचे जाधव यांनी यावेळी म्हटले आहे. त्यामुळे मी मासाहेब जिजाऊंच्या माहेराहून खास पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारासाठी बीडला आलो आहे, असेही खासदार जाधव यांनी यावेळी प्रतिपादन केले. बीड लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ उद्या दिनांक 8 मे 2024 रोजी बीड शहरामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा होणार आहे. बीड शहरामध्ये होत असलेल्या या जाहीर सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्वच तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामान्य मतदार हे अत्यंत कठोर परिश्रम घेत आहेत. तरी या सभेसाठी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे बीड लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी केले आहे.
माझ्या प्रचारासाठी सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये सत्ता परिवर्तन महासभेचं आयोजन दिनांक 8 मे रोजी माने कॉम्प्लेक्स पारसनगरी येथे केलेलं आहे. या सभेला प्रदेश उपाध्यक्ष फारुखभाई अहमद, प्रदेश उपाध्यक्ष दुसरे सर्वजित बनसोडे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर या सभेला आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचे या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे.
दिनांक 29 एप्रिल ते 1 मे 2024 दरम्यान रत्नागिरी येथे पार पडलेल्या चौथ्या राज्यस्तरीय ओपन तायकंदो स्पर्धेत बीडच्या कल्याणी चंद्रहास घुगे हिने सुवर्णपदक पटकावले आहे, अशी माहिती कल्याणीचे प्रशिक्षक तथा महाराष्ट्र तायकांदो संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश बारगजे यांनी दिली आहे.
Taekwondo association of Maharashtra Mumbai संघटनेच्या मान्यतेने रत्नागिरी जिल्हा तायकांदो स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित चौथी महाराष्ट्र राज्य खुली तायकांदो स्पर्धा दिनांक 29 एप्रिल ते 1 मे 2024 दरम्यान पार पडली. या स्पर्धेत कल्याणीने 29 किलो वजन गटात अंतिम फेरीत सुवर्णपदक पटकावले. कल्याणीला या स्पर्धेसाठी तिचे प्रशिक्षक डॉक्टर अविनाश बारगजे, जया बारगजे, सहाय्यक प्रशिक्षक ऋत्विक तांदळे, देवेंद्र जोशी यांचे मार्गदर्शन लाभले. कल्याणीच्या या यशाबद्दल तिचे आईवडील तसेच समर्थ कोचिंग क्लासेसचे संचालक श्री तिडके सर यांनी अभिनंदन करून तिला शुभेच्छा दिल्या. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षांची लागवड करणे जितकं गरजेचं आहे तितकंच त्या वृक्षांची देखभाल करून वृक्ष संगोपन सुद्धा गरजेचं आहे. तरच हवामानात होत असलेला बदल व दुष्परिणाम कमी होण्यास मदत होणार आहे. यासाठी सर्वांनी राष्ट्रीय कर्तव्य समजून नैतिक जबाबदारी पार पाडायला हवी. बीड जिल्ह्यातील धुळे ते सोलापूर, अहमदपूर ते अहमदनगर तसेच बीड अहमदनगर, बीड ते परळी राष्ट्रीय महामार्ग आणि राज्यमार्ग रस्ते रुंदीकरण कामांसाठी शेकडो वर्षे वय असलेल्या मोठमोठ्या वृक्षांची अक्षरशः कत्तल करण्यात आली असून त्या बदल्यात रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करणे बंधनकारक असताना देखील काही ठिकाणी कागदोपत्रीच तर काही ठिकाणी झुडपांची लागवड करण्यात आली. मराठवाड्यात रस्ते विकास कामात निसर्ग आणि वृक्ष संपदेची मोठी हानी झाली आहे. शासनाकडून 2018मध्ये 13 कोटी आणि 2019मध्ये 33 कोटी वृक्ष लागवडीची मोहीम राबविण्यात आली. मात्र त्यात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याने मराठवाड्यात झाडेच दिसून येत नसून वाळवंट होण्याच्या मार्गावर असतानाही शासनकर्ते मात्र याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत आहेत. तर ज्यांची जबाबदारी आहे ते वन विभागच भ्रष्टाचारामुळे गोत्यात आला आहे. याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे, असे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी म्हटले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.